आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लोकसभा निवडणुकीचा एक्झिट पोल शनिवारी प्रसिद्ध झालेत. यामध्ये देशात मोदी सरकार पुन्हा एकदा विराजमान होणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. एन डी एला तीनशे पन्नासहून अधिक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर राज्यात महायुतीला फटका बसण्याची चिन्ह आहेत. राज्यामध्ये महायुतीला बावीस ते सव्वीस जागा तर महाविकास आघाडीला तेवीस ते पंचवीस जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे आघाडीवर आहेत, तर महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे पिछाडीवर आहेत असा अंदाज वर्तवण्यात आलाय. अहमदनगरमध्ये कोण गुलाल उधळणार याचं चित्र येत्या चार जून रोजी स्पष्ट होणार असलं तरी नाशिकमध्ये निलेश लंकेंच्या विजयाचे बॅनर्स झळकल्यामुळे चर्चेंना उधाण आलंय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महायुतीकडून भाजपचे उमेदवार सुजय विखे यांच्यासाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीतील प्रमुख नेत्यांनी सभा घेतल्या. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांच्यासाठी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यासह महाविकास दिग्गज नेत्यांनी सभा घेतल्या आहेत. अहमदनगरच्या निवडणुकीत नक्की कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आता निकालाआधीच नाशिकमध्ये निलेश लंकेंच्या विजयाचे बॅनर झळकलेत. अहमदनगर मतदारसंघाच्या उमेदवाराचे नाशिकमध्ये बॅनर झळकल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. सिडको परिसरात असलेल्या त्रिमूर्ती चौक, लेखानगर, पाथर्डी फाटा, उत्तमनगर, पवननगर यांच्यासह विविध भागात बॅनर लागलेत. निलेश लंके यांच्या समर्थकांकडून बॅनरबाजी करत निलेश लंकेंना शुभेच्छा देण्यात आल्यात. बॅनर्सवर अपराजित संघर्ष योद्धा, जनता जनार्दन माझ्या पाठीशी अशा प्रकारचा मजकूर छापण्यात आलाय. हे बॅनर्स सर्वांचं लक्ष वेधून घेत असून या बॅनर्सची नाशिकमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नाशिक.